नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की काव्या ही अतिशय प्रेमाने पार्थकडे पाहत असते आणि पार्थसुद्धा तिच्याकडे पाहत असतो. ती पार्थसाठी टिफिन घेऊन ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही इथे? काव्या म्हणते, हो मी आले इथे टिफिन घेऊन. का इथे माझ्याऐवजी तुम्ही दुसरे कोणाला एक्सपेक्ट करत होतात का? त्यावरती पार्थ म्हणतो, नाही म्हणजे रम्या येणार होती कारण आमची एक कॉन्फरन्स मीटिंग होणार होती, असं तो तिला म्हणतो. ती म्हणते कॉन्फरन्स मीटिंग ते ठीक आहे. तिला जरा दिलासा वाटतो, म्हणजे रम्यासाठी नाही तर मीटिंगसाठी हा असं म्हणाला. तेव्हा आता काव्या आणलेला टिफिन हा पार्थला सांगू लागते की मी तुमच्यासाठी खिचडी बनवून आणलेली आहे. इतका वेळ तुम्ही उपाशी राहिलात, घरून टिफिनही तुम्ही घेऊन आलेले नाही आहेत, त्यामुळे मी आलेले आहे, असं म्हणत ती पार्थकडे पाहू लागते आणि तिने आणलेला जो डब्बा असतो खिचडीचा तो काढते आणि पार्थसमोर ती देऊ लागते आणि पार्थला म्हणते की मी हा डब्बा तुमच्यासाठी आणलेला आहे पार्थ, प्लीज खाऊन घ्या, असं त्याच्यासमोर डब्बा धरत ती बोलू लागलेली असते. आता पार्थ काय करणार, डब्बा खाणार की पुढे तो काव्याचं मन दुखवणार आहे, हे येणाऱ्या भागामध्येच आपल्याला समजणार आहे.